तुमचं अधिकारी बनण्याचं स्वप्न उतरणार सत्यात, कारण आता तुमच्यासोबत आहे महेंद्र अकॅडमी. आमच्याकडे राज्यसेवा, PSI, STI, ASO, police भरती, आर्मी भरती, जिल्हा परिषद, तलाठी तसेच सर्व प्रकारच्या बँकिंगच्या परीक्षांची तयारी करून घेतली जाईल. आमची वैशिष्ट्ये: अनुभवी शिक्षक वर्ग, सुसज्ज वाचनालय, अभ्यासाला पूरक आणि शांत असं वातावरण. अधिक माहितीसाठी संपर्क महेंद्र पेडणेकर, 7350219093 किंवा 9022686944.
मुंबई गोवा महामार्गाची कामे पूर्ण होण्याची तारीख ठरली असून या महामार्गावरून प्रवास करताना मनस्तापाचा सामना करणाऱ्या प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. सरकार बदलल्यानंतरही राज्यातील काही गोष्टी तसूभरही बदलल्या नाही. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग आणि त्याची दुरावस्था त्यातीलच एक. पण आता ही परिस्थिती बदलण्याची चिन्ह आहेत, कारण आता अखेर मुंबई गोवा महामार्गाची कामं पूर्ण होण्याची तारीख ठरली आहे. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या आणि प्रत्येक प्रवासात मनस्तापाचा सामना करणाऱ्या अनेकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. जवळपास दशकभराहून अधिक काळासाठी म्हणजेच 12 वर्षाहून अधिक काळापासून रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरण आणि दुरुस्तीचं काम नेमकं कधी पूर्ण होणार ती तारीख आता समोर आली आहे. राज्य सरकार आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं 31 डिसेंबर 2024 पर्यंत मुंबई गोवा महामार्गावरील कामं पूर्णत्वास जातील असं आश्वासन मुंबई उच्च न्यायालयाला दिलंय. किंबहुना या आश्वासनावर राज्य सरकार आणि NHAIला न्यायालयानं ताकीदही दिली आहे. यापूर्वी 2 वेळा मुदतवाढ घेऊन कामं पूर्ण करण्यात आली नाहीत. त्यामुळे यावेळी कामं पूर्ण न झाल्यास त्याची गांभीर्यानं दखल घेत न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी कठोर कारवाई करू असा इशाराही देण्यात आलाय. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.